रोटरी क्लब ऑफ करवीरच्या वतीनं चार्टर नाईट हा कार्यक्रम नुकताच झाला. त्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांना करवीर भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शिक्षण क्षेत्रात डॉक्टर शिंदे यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन रोटरीनं त्यांचा हा सन्मान केला.
सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या रोटरी क्लब ऑफ करवीर या संस्थेच्या सदस्यांचा चार्टर नाईट हा कार्यक्रम शुक्रवारी ताराबाई पार्कातील रेसिडेन्सी क्लबमध्ये पार पडला. त्यामध्ये क्लबचे अध्यक्ष कुशल पटेल आणि नारायण भोई यांनी संस्थेच्या गेल्या वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. दरम्यान याच कार्यक्रमात शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांना करवीर भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर शिंदे यांनी शिक्षण क्षेत्रात दिलेलं योगदान, प्रशासकीय कार्य, विविध लिखाणातून केलेली समाजजागृती यासह त्यांच्या अन्य कृतिशील कार्यक्रमांची दखल या पुरस्कारातून घेण्यात आली. यावेळी राजूभाई दोशी, गिरीश जोशी यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते.